देगलूर महाविद्यालयाच्या प्रियंका रुमालेचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. निबंध स्पर्धेत जिल्ह्यात सर्वप्रथम. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता प्रतिष्ठान नागपूर यांच्या वतीने संविधान दिनाचे औचित्य साधून निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. प्रस्तुत निबंध स्पर्धेत देगलूर महाविद्यालयाची रुमाले प्रियंका गौतम ही विद्यार्थिनीला नांदेड जिल्ह्यातून प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त झाला. तिला पालकमंत्री श्री अतुलजी सावे व नांदेडचे जिल्हाधिकारी तथा I I P एचे पदसिद्ध अध्यक्ष श्री राहुल कर्डिले यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व रुपये तीन हजाराचा धनादेश प्रथम प्रदान करण्यात आला. तिच्या यशाबद्दल व उत्कृष्ट लेखनाबद्दल अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, उपाध्यक्ष जनार्दन चिद्रावार, सचिव डॉक्टर कर्मवीर उनग्रतवार, सहसचिव राजकुमार महाजन, कोषाध्यक्ष विलास तोटावार यांच्यासह संस्थेच्या कार्यकारिणी मंडळाचे सदस्य सूर्यकांत नारलावार, देवेंद्र मोतेवार, गंगाधरराव जोशी, रवींद्र अप्पा धाडे, चंद्रकांत नारलावार, गुरुराज चिद्रावार, विजय उनग्रतवार, सुभाषराव सांगवीकर यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ, उपप्राचार्य डॉक्टर अनिल चिद्रावार, उपप्राचार्य डॉक्टर एम एम चमकुडे, उपप्राचार्य डॉक्टर व्ही जी शेरीकर, पर्यवेक्षक संग्राम पाटील, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर बी आर कतुरवार, कार्यालय अधीक्षक गोविंद जोशी व सर्व प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं आहे. CT India News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर.